श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजणी? मजेत ना? तर आजचा व्लॉग आहे, आपण housewife रोज सकाळी सगळ्यांच्या आधी उठतो, स्वयंपाक करतो, घर आवरतो, कपडे धुतो आणि हो, भांडी सुद्धा घासतो, कारण आपण एक housewife आहे. या भांड्यांमध्ये केवळ ताट वाट्या नाहीत, तर त्यात आपल्या घराचं समाधान असतं, प्रेम, जगण्याची चव असते. आपल्या हातात फक्त साबण आहे, पण डोक्यात आपल्या आयडिया सुद्धा भरपूर येतात बर का. कोण घरातूनच भरपूर उद्योग करतं, लोणचे पापड करतं, कोण ऑनलाईन बिझनेस करतं. आज मी घरीच आहे, पण भविष्यात माझ्या गरजेपुरतं का होईना थोडे थोडे पैसे कमवेल. तुम्ही कधी विचार केला आहे का, मी स्वतःचा वेळ बनवते, पण आपलं मन मात्र कुठेतरी हरवत असतो.
आपण घर सांभाळतोय, मुलं झोपली की अभ्यासाची वेळ सुरू होते.
सकाळपासून रात्रीपर्यंत आपण घरासाठी पळ पळ पळत असतो.
घर आवरलं की मन कसं फ्रेश होतं.
स्वयंपाक करताना असं वाटतं की आज स्वतःसाठी आपण काहीच केलं नाही.
रात्री झोपताना युट्यूबवर काहीतरी शिकते
आणि भांडी घासताना मोटिवेशनल व्हिडिओ ऐकते.
पण हे किती दिवस चालणार आहे?
आपण घरासाठी झगडतो, स्वतःला थोडं थोडं इम्प्रूव्ह करत आहे नाही, कारण मला माहिती आहे भांडी आज स्वच्छ होतील, आपण भांडी घासतो त्यांच्याकडूनच आपल्याला खूप मोठा संदेश मिळतो.
कारण यामुळेच मी पण स्वतःसाठी वेळ कधीच काढत. आपण जी रोज कामे करतो ना, उदाहरणार्थ बघा, पण माझं आयुष्य रोज नव्याने घडत आहे.
भांडीही खराब झालेले असतात, त्यांना थोडंसं घासलं आणि त्याच्यावर पाणी ओतलं की भांडी स्वच्छ होतात. तसंच आपल्या आयुष्याचं देखील आहे. आपणही रोज थोडासा वेळ आपल्यासाठी दिला तर आपणही काहीतरी करू शकतो. दिवसभर आपण घरासाठी वेळ देतो, पण स्वतःसाठी ॲटलिस्ट एक ते दोन तास तरी देऊन बघा. छोटे छोटे योगा करा, काहीतरी ऑनलाईन कोर्स करा, शिवणकाम, ज्वेलरी बिझनेस सुरू करा किंवा तुम्हाला काही आवडतं ते करा. इवन घरातून टिफिन सर्व्हिस दिला तरी चालू शकते. पण कधी कधी असं वाटतं, झाले आता माझं तीस क्रॉस झालं, चाळीस क्रॉस झालं, आता काय मी योगा करणार आहे, आता कुठला छंद जोपासणार आहे. पण मैत्रिणींनो, खरं सांगते, स्वप्न पूर्ण करायला आपलं वय लागत नाही, फक्त आपल्या मनात इच्छाशक्ती असायला लागते. म्हणून काहीतरी स्वप्न आपलं बाळगा किंवा आपला पूर्वीचा काही एखादा छंद असेल तो तरी एकदा जोपासून बघा, खरंच खूप छान वाटेल. आपलं आयुष्य थोडंसं लेट सुरू होईल, पण एकदा सुरू झालं ना तर ते थांबणार नाही.
मैत्रिणींनो, हा motivation विचार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. आपण housewife आहे आणि आपल्या नावामध्येच हाऊस आणि लाईफ या दोन्ही गोष्टी आहेत. मैत्रिणींनो, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्लॉग आणि अशाच आपल्या housewife related motivation video इथून पुढे येणार आहेत, तर ते नक्की बघत जावा. धन्यवाद मैत्रिणींनो.